श्री लक्ष्मी अष्टक. करुणी वंदन सद्भाव धरून लक्ष्मीचरण पावरे. कमल आसन कमल वदन कोमल ते मन लक्ष्मीचे. चक्र गदा हाथी माता आदिशक्ती प्रसन्न ती मूर्ती जगन्माता. जगाला आधार चालवी व्यवहार दिव्य अलंकार शोभती ते. प्रसन्न होईल धनधान्य देईल संकटा नेईल दूर माझ्या. देवी ही प्रार्थना सुख समाधान कुटुंब कल्याणा वर देई. चित्त शुद्ध करी दैन्य दूर करी निर्मळ अंतरी ठेव सदा. जी चूक झाली मायपोटी घाली तूच आता वाली भक्तजना. नित्य हे अष्टक गातील जे लोक श्रद्धाळू भाविक पावन ते.